श्रीस्वामीसमर्थ मैत्रिणींनो, आज मी मंदिरात गेले नव्हते तरी पण मला प्रसाद माझ्या घराच्या जवळ भेटला. देवाची इच्छा होती की मला ज्यापर्यंत प्रसाद द्यायची. मी सकाळी नाश्त्याला आज जवसाची चटणी आणि चपाती बनवली होती. मला जवसाची चटणी ऑल टाईम आवडते. गरम चपाती आणि जवसाची चटणी बनवली, त्याच्यावरती कडलेल्या तेलाची धार सोडली आणि लोणचं, गाजर आणि पानकोबीची पानं असा पौष्टिक असा नाश्ता आम्ही पोट भरून केला. आणि काल मंडईतून आणली होती मी चिगळची भाजी, त्यालाच घोळची भाजी पण म्हणतात. ती घोळची भाजी निवडत बसले होते. ती भाजी व्यवस्थित साफ केली. आज संध्याकाळी मला तीच भाजी बनवायची होती, पण झालं असं की नंतरच सांगते मी तुम्हाला, पुढच्या व्हिडिओमध्ये समजेलच की घोळची भाजी का नाही बनवली ती. मग गाथाला स्कूलमधून आणल्यानंतर गाथाला अभ्यास करायला बसवलं होतं, तर गाथाचं चालू होतं आपलं, तिच्या आत्याचं एक आणि तिचं एकमेकींचं प्रेम होतं, ते तिनं ते हार्ट शेपमध्ये व्यक्त करत होती. दुपारी झोप झाली, भरपूर झोप झाल्यामुळं माझा चेहरा सुजला होता. झोपेतून उठल्यानंतर मस्तपैकी चहा केला आणि बिस्किट घेतलं, चहा बिस्किट खाल्लं आणि आम्ही माईलेकी गार्डनला गेलो. गार्डनवरून येताना गाथाला बिर्याणी खायची खूप इच्छा झाली, म्हणून मग आम्ही दोघी एका हॉटेलमध्ये गेलो आणि अशी बिर्याणी घेतली आणि आम्ही दोघींना बिर्याणी खाल्ली. असा होता आजचा आमचा दिवस. व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूयात नंतरच्या छोट्या मिनी ब्लॉगमध्ये, छोट्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सगळ्यांना श्रीस्वामीसमर्थ.